नमस्कार, मी Pooja स्वामींच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. Gulacha chaha, त्यासाठी लागणारं साहित्य: एक कप पाणी, किसलेलं आलं, गूळ किंवा गुळाची पावडर, चहा पावडर आणि गवती चहा. एका पातेल्यामध्ये एक कप पाणी उकळवायला ठेवणे, त्याच्यामध्ये चहा पावडर, किसलेलं आलं, गूळ किंवा त्याची पावडर, गवती चहा छान उकळवून घेणे. चहा छान उकळला की तो एका गाळण्याने गाळून घेणे आणि त्याच्यामध्ये गरम दूध जे आपण दुसऱ्या पातेल्यामध्ये वेगळं तापवलेलं असतं ते दूध तुम्ही त्या कपामध्ये घालायचं. तुम्ही जर अशा पद्धतीने चहा केला तर तुमचा चहा कधीही फाटणार नाही किंवा त्याला जे वेगळा तवंग येतो किंवा तो चहा फुटल्यासारखा दिसतो तो फुटणार नाही. तुम्ही या पद्धतीने चहा करा, कितीही चहा केला तरी तुमचा चहा बिघडणार नाही. फक्त तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की उकळलेल्या पाण्यामध्ये तुम्हाला दूध नाही घालायचं. तुम्ही या पद्धतीने चहा करून पहा, तुमचा Gulacha chaha खूप छान आणि सुंदर चवीला छान होईल. आणि जी फाटण्याची शक्यता आपल्या मनाला जी भीती असते तीही तुम्हाला कधीच नाही वाटणार. नवशिक्यांसाठी या पद्धतीने जर तुम्ही चहा केला तर तुमचा चहा खूपच सुंदर छान होईल. तुम्ही पाहू शकता मी चमच्याने इतक्या वेळा हलवतीये तरीही तो चहा फाटलेला नाही आहे. आणि फक्त याची अट आहे की तुम्हाला थोडं गरम दूध त्यामध्ये टाकायचं आहे, थंड दूध नाही. माफ करा, एक चहाचा पावडरीचा कण त्यामध्ये आला, तो मी बाजूला केला आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही चहा केला तर तुमची रोगप्रतिकार शक्ती वाढेल, पचनक्रिया सुधारेल आणि दिवसभर तुमच्या शरीराला ऊर्जा मिळेल. ज्या लोकांना डायबिटीज आहे त्या लोकांसाठी हा चहा खूपच उपयुक्त आहे. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करते असा हा आरोग्यदायी फक्कडसा Gulacha chaha. माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.